आज आपण बनवणार आहोत गूळ खोबऱ्याचे मोदक. हे मोदक गणपती बाप्पाला अत्यंत प्रिय आहे. 10 दिवसात तुम्ही एकदा तरी हे मोदक बनवा. चला तर मग आपण मोदक बनवायला सुरुवात करूया.
त्यासाठी लागणार साहित्य: 1 वाटी रवा आहे, 1 वाटी ओला नारळाचा आहे, 1 वाटी गूळ आहे, 1 वाटी दूध आहे, 2 चमचे तूप आहे, पाव पाव चमचा इलायची पूड आहे, थोडे चुटकीभर जायफळ आहे आणि केसर भिजवून घेतलेला आहे दुधामध्ये. आता आपल्याला कढई गरम करायला ठेवायची आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तूप घालायचं आहे. तूप गरम होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हा रवा चांगला भाजून द्यायचा आहे. रवा कमीत कमी कमी गॅसवरती आपल्याला 10 मिनटं भाजून घ्यायचा आहे आणि रव्याला हलकासा गुलाबी कलर येऊन द्यायचा आहे. कुठेही गॅस फुल करायचा नाही. बघा, आपला रवा भाजत आलेला आहे. त्याचा कलरही चेंज झालेला आहे. त्याला गुलाबी कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. तेव्हाही गॅस कमीच ठेवायचा आहे. तो चांगला मिक्स करून 5 ते 6 मिनटं तुम्हाला चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याचा कच्चापणा कमी करायचा आहे. त्याच्यामध्ये आता 1 वाटी दूध घालायचं आहे आणि ते चांगलं मिक्स करायचं आहे. परत केसरच घातलेलं दूध घालायचं आहे आणि 1 वाटी गूळ घालायचा आहे आणि हे चांगलं मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे आणि गूळ चांगला मिक्स होऊन द्यायचा आहे. गूळ चांगला विखरून द्यायचा आहे आणि मिश्रण चांगलं असं एकजीव झालं पाहिजे. कुठेही त्याच्या डिकळ्या राहिल्या नाही पाहिजे रव्याच्या. आणि अशा प्रकारे आपले मिश्रण तयार झालेलं आहे ते. आणि मिश्रण तयार होऊन त्यामध्ये थोडंसं 5-6 मिनटं कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये इलायची पूड टाकायची आहे, जायफळाची पावडर टाकायची आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचं आहे. जायफळ, इलायची पूड शेवटी का टाकायचं आहे? त्याचा सुगंध शेवटपर्यंत टिकून राहतो. आणि आता मोडला आपल्याला तूप लावून घ्यायचा आहे आणि थोडंसं हलकंसं थंड झाल्यानंतर आपल्याला मोदक करायचे आहे. बघा, अशा प्रकारे आपला मोदक तयार झालेला आहे. मोदक सजावटीसाठी तुम्हाला साईडला त्याच्यामध्ये बदाम, पिस्ते आणि केसर लावायचं आहे. अशा प्रकारे आपले गुळ खोबऱ्याचे नैवेद्य तयार झालेले आहे. 10 दिवसात एकदा तरी तुम्ही गणपती बाप्पाला हा नैवेद्य करून दाखवा आणि गणपती बाप्पाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य खूप अत्यंत प्रिय आहे आणि हे मोदक खायला पण खूप चवदार लागतात आणि हेल्दी पण, गूळ असल्यामुळे हेल्दी पण असतात. अशाच प्रकारे तुम्ही अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि डिटेल रेसिपी तुम्ही त्रिकोणी बटनावरती क्लिक करून तुम्हाला तिथे डिटेल रेसिपी मिळेल. अशाच तुम्ही माझे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट करून सांगा. चला, बाय.